माहितीये का प्रश्न?
हा
तो प्रश्न असा होता, महत्वाने महत्वाचा प्रश्न विषय असा की तुले काही सा
हा
टिरी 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 टिरी.
राम राम काका,
काय रे बेटा संजय?
बरं आहे ना?
बरे बेटा, बरे बरे.
कोण हो?
मन भावना पोरे आहे, मना डिकरा येतो
तुमना डुकरा आहे
डिकरा.
बाबा.
हा
याल म्हणा उभा राय म्हणा भाऊ, उभा राय म्हणा उभा.
अरे उभा आहे रे, उभा आहे ना रे.
एवढं एवढं हात पाय तर बाबा.
हा? बरं आहे ना बाबा?
बरे बरे बरे. हा
बाहुली ना आपला बोधेगाव मा फिरू देवानी हा बोधेगाव मा बाहुले फिरू देवानी म्हणतं कुत्रा तो टाकतील ना.
हा हा का बरं?
मला वय की ना कुत्रा आहेत त्या. बरं आहे काका?
बरे बेटा, बरे बरे.
पोरं सोर
आनंदमय.
पाचच मिनिटाचे मानव दोन टाइमला काही युरिया खत कमी पडी गई तार.
बरं आहे ना?
बरे बेटा, बरे बरे.
पोरं सोर बाल बच्चा हो नाही एकत्र असं हो.
आनंदमय
म्हातारा मुतारी बुड्डा पाटी हो नाही.
आनंदमय.
काका बरं आहे ना?
काय बेटा? बरं आहे, बरं बरं.
मन वहिनी बरी का?
हा
मन वहिनी बरी का म्हणतो काका?
मी तुला कोण आहे? मनगरनी बाई.
वहिनी
नालायक, लाज वाटत तुला काका बायको वहिनी म्हणा. काढू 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 का
नको आपा, तू पाय मग जोडायच नको.
दे का ना बाबा याला काही लाज वाटस का?
हा ना
कुशाल काका बायको वहिनी काढू.
नको आपा, कडक जोडायच त्या नको.
अरे येडा काकाली बायको अक्कड सासू.
हा काकानी बायको
नाना भैया पण नाही म्हणा तो भैया नाना पण बसेल कसं कर ऐकी नाही रे ना तो काय.
तो बाकी नाही शकत कर
काय व्हायला?
सांगाय घ्या का भाऊ? तुला माहिती का मी
काय
हो काय सांगायचे हो?
दाखला भाऊ सांडाय घ्या.
सांडाय घ्या. ए संजय भरले पटका मग.
वय हो मला साडू रे तो वय चालू चालू दे.
तो बाकी नाही शकत कर.
काय
तुला माहितीये का?
काय
अरे तुला माहेरमधून फोन होणार.
कोणा मन मायना अरे पण मला फोन ना
तू मायना. हा हा
मन मायला फोन ना म्हणे.
पण मायना फोन येत होता आणि मग बापने उचला होता.
हा हा
तू मायना फोन होणार.
काय सांग
फोन मा मला सांग की तो म्हणा साला गौरव.
मन भाऊ दाखला मग मा
हा त्यांनी तब्येत जास्त सिरियस होई जायले.
मग माय हात येऊ बाई.
तुला माहितीये का?
काय
मनीषनी मला सांग की भाऊ आपला जवळ बापू चांगला एखादा डॉक्टर असशील ते दखा म्हणे.
पण मी काय म्हणस तुमले
डॉक्टर्सनी माहिती माले बी नाहीये.
कोणले मग डॉक्टर्सनी माहिती?
मग ते आपल्या शिवाजी रामराजे आहेत ना, त्या सुद्धा धामूच आहेत आणि त्या जुना पापी आहेत.
हा हा
चांगलं माहिती आहे त्यासले की डॉक्टर्सनी त्यासले बरीच माहिती आहे.
पण मी काय म्हणस, मी चहा ठेवले, चहा पिलू मग जाऊ.
हा हा बरोबर आहे. मग त्यासनं त्या जोडीदार आहेत ना राजू डामू.
कोणता? हा.
अग गालावरची कळी तुझ्या कसं लावलंच वेड मला. अग गालावरची कळी तुझ्या कसं लावलंच वेड मला. तुझ्या काय सांगू तुला,
अय, अय, पचकन काय आवाज होणार रे? अय, महेंद्रा, काय पचकन आवाज? का रे संजू, हाय पचकन काय वाजणार रे? मी पादनू.
कस सांगू तुला. एक मोका दे मोका दे मोका दे, एक मोका दे मोका दे मोका दे, एक मोका दे मोका दे मोका दे.
जवळ तू माझ्या येऊ नको, कसं कसं वाटतंय मला काय सांगू तुला. एक झोका दे झोका दे झोका दे, एक झोका दे झोका दे झोका दे, एक झोका दे झोका दे झोका दे.